चंदगड तहसील कार्यालयातील स्वच्छतागृहांची दयनीय अवस्था. स्वच्छता न झाल्यास सोमवारी कार्यालयाला कुलूप लावण्याची ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांची चेतावणी. नागरिकांकडून होते मळवीकर यांच्या भूमिकेचं स्वागत.
चंदगड तालुक्यात स्वच्छतेचे विविध उपक्रम राबवले जात असताना तहसीलदार कार्यालयातील स्वच्छतागृह मात्र अत्यंत दयनीय अवस्थेत असल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. नगरपालिकांकडून वारंवार तक्रारी करण्यात येत असूनही प्रशासनाकडून त्या दुर्लक्षित होत असल्याने संताप उसळला आहे. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि आंदोलनकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी कठोर भूमिका घेत थेट प्रशासनाला इशारा दिला आहे. ॲडव्होकेट मळवीकर यांनी सोशल मीडियाद्वारे स्पष्ट चेतावणी दिली आहे की सोमवारपर्यंत स्वच्छतागृह स्वच्छ केले नाही तर तहसील कार्यालयालाच कुलूप लावले जाईल. त्यांच्या या जाहीर भूमिकेने तालुक्यात मोठी चर्चा रंगली असून नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तहसील कार्यालय हे चंदगडमधील दाखले, कागदपत्रे, प्रमाणपत्रे आणि इतर प्रशासकीय कामांसाठी महत्त्वाचे ठिकाण आहे. अशा महत्त्वाच्या कार्यालयात अस्वच्छता, दुर्गंधीयुक्त आणि वापरण्यास अयोग्य असलेली स्वच्छतागृहे नागरिकांसाठी मोठा मनस्तापाचा विषय बनले आहेत. विशेषतः महिलांना होणारा त्रास अधिक गंभीर असून तक्रार कुणाकडे करायची या भीतीने अनेक जण गप्प बसत होते. अशा स्थितीत ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी पुढाकार घेऊन मुद्दा पुढे आणल्यानंतर नागरिकांकडून त्यांच्या निर्णयाचे स्वागत होत आहे. स्वच्छतेची भाषा करणारे प्रशासन स्वतःच्या कार्यालयातील परिस्थिती का सुधारत नाहीत, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. सोमवार हा दिलेला अंतिम अल्टिमेटम असल्याने तहसील प्रशासन कोणती भूमिका घेते, स्वच्छतागृह सुधारण्याचे प्रत्यक्ष पावले उचलते का, याकडे पूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.